नमस्कार. सत्या आता खूपच रागावलेला असतो. त्याच्या पुढ्यात पंकज येतो. सत्या पंकज आणि देविकाने काढलेले फ्लाईटचे तिकीटं फाडतो आणि म्हणतो, कसलं जाताय फिरायला? माझ्या बापाच्या पैशावर जाताय? अरे आता कुणीही फिरायला जायचं नाही. सत्या असं बोललेला असतो. ते ऐकून आता निरूपाला धक्का बसलेला असतो. निरूपा म्हणते, अरे तुला जायला भेटत नाही म्हणून तू आता माझ्या बबड्याचं आणि बबडीचं तिकीट फाडलंस. त्यावर सत्या म्हणतो, होय माझ्या बापाचे पैसे होते ते. त्यावर देविका आता सत्याच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, का केलंस तू असं? अरे आम्हाला कुठे स्वस्त्यामध्ये फिरायला जायला मिळत होतं. ते साठ हजार रुपये म्हणजे जास्त रक्कम नव्हती, ती फारच कमी होती. अरे तुला माहिती आहे का, आम्हाला डिस्काउंट मिळाला होता त्यासाठी. ते ऐकल्यावर आता सत्याला मोठा प्रश्नच पडतो, ह्यांना आणि साठ हजाराचं तिकीट ह्यांनी खरेदी केलं आहे आणि ह्यांना डिस्काउंट भेटले म्हणतात. अरे ह्यांना काही कळतं का? साठ हजार रुपये काही छोटी रक्कम झाली का? स्वतः तर कमवली नाही आणि माझ्या बापाला लुबाडलं. आता तर मी ह्यांना सोडणारच नाही. सत्या म्हणतो, नाही म्हणजे नाही, कोणीही फिरायला जायचं नाही. त्यावर आता देविका म्हणते, कसं जायचं नाही? पहिल्यांदा तू तिकिटाचे पैसे दे. सत्या म्हणतो, मी कुठनं देऊ? मी तिकीटं फाडलेली आहेत. देविका आता सत्यावर हात उगारते. देविका खूपच रागावलेली असते. ती सत्यावर हात उगारते. तेवढ्यात आता मीरा धावत जाते आणि देविकाचा हात पकडते आणि म्हणते, हे बबडे, काय करतेस तू? तो माझा नवरा आहे आणि त्याच्यावर तू हात उगारतेस? अगं तो या घराचा खर्च चालवतोय, त्यामुळे तू गिळतेस. तू जे काही गिळतेस ना ते माझ्याच नवऱ्याने कमवलेल्या पैशातून गिळतेस. तुझ्या लक्षात येत नसेल, तुझा नवरा हा नुसता कुचकामी आहे. तो आतापर्यंत एकही रुपया कमवून घरात आणून दिलेला नाही त्याने. अगं तो कमवतो की नाही हे तरी शोध जरा. तू आलेस त्याच्या मागून आणि मोठा रुबाब दाखवतेस. अगं तुझ्या नवऱ्याने कधी घरात पैसे दिलेत का? आणि किती वेळा बोलले की तुझ्या नवऱ्याला पैसे दे, पैसे दे, पण तो देत नाही. त्याचा पगार कधी होतच नाही का? का तो कामावरच जात नाही? असा विचार कर. आता हे ऐकल्यावर आता देविकाला प्रश्नच पडलेला असतो, कारण मीरा बोलली हे नक्कीच खरं असतं. पण मीराला आणखीनच राग आलेला असतो. मीरा हा देविका हात पिरगळते आणि म्हणते, हा हात परत माझ्या नवऱ्यावर उठता कामा नये, आणि देविकाच्या खाडकन कानाखाली मारते. आता इथे देविकाचा मोठा अपमान झालेला असतो, तोही सगळ्यांसमोर. आता पंकजसुद्धा ते बघत असतो, पण पंकज काय करणार? पंकज तर कुचकामी असतो, सत्याच्याच आता कमाईवर जगत असतो. तो कसा बोलणार? तो तर गपचूप बसतो. आता निरूपासुद्धा हे सगळं प्रकरण बघून गप्प बसलेली असते. रागारागात देविका तिच्या बेडरूममध्ये धावत जाते. देविका तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते.
ते बघून पंकज आता बेडरूममध्ये जातो आणि म्हणतो, बेबी बेबी थांब ना. त्यावर आता देविकाही खूपच चिडलेली असते. ती पंकजला तिथे बघून खूपच चिडते आणि बोलते, अरे तुला काही अक्कल आहे का? तू तिथे ठोंब्यासारखा नुसता बघत बसलास. ती मीरा मला किती काय काय बोलत होती. त्या सत्याने तर आपल्या फ्लाईटची तिकीटं फाडली. मी तर विचारायला गेली, माझ्यात ताकद होती आणि तू ठोंब्यासारखा बघत बसलास. त्यानंतर मीराने मला एवढं काही सुनावलं आणि तू नुसता बघत बसलास. काहीतरी बोलायचं होतंस ना. अरे तुझा पगार नेमका जातो कुठे? तू नक्की कामावर जातोस की नाही? हे ऐकल्यावर आता पंकजला सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण पंकज हा कामावरच जात नसतो, तर आता तो काय बोलणार? पंकज मूग गिळून गप्प असतो. तेवढ्यात पाठोपाठ तिथे निरूपा येते. निरूपाला माहिती असतं आता मोठी आग लागलेली आहे. आता पंकजचं आणि देविकाचं काही खरं नाही. दोघंही एकमेकांपासून फारकतसुद्धा घेऊ शकतात. आपल्याला जाऊन आता त्यांचं जुळवलं पाहिजे अशा विचाराने आता निरूपा आतमध्ये आलेली असते. निरूपा म्हणते, देविका ऐक माझं, ऐक जरा. त्यानंतर देविका काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. ती म्हणते, आधी तुम्ही ह्या खोलीच्या बाहेर व्हा. त्यावर आता पंकजची आई म्हणते, काय बोलतेस तू? त्यावर देविका, खरं ते बोलते, मी खरं तेच बोलते, तुम्ही आधी खोलीच्या बाहेर व्हा. तुमच्यामुळेच हे सगळं काही घडतंय. तुम्हाला कशाला सारखं सारखं पंकजला पाठीशी घालायला हवं? अहो हा पंकज कमवतो, त्याला घरात पैसे दे, घर खर्चाला सांगितलं तर देत नाही. आता हे मला ऐकावं लागतं. काय करायचं मी? अहो ह्या पंकजला थोडी तरी अक्कल पाहिजे ना. मी सांगितलं होतं तुझ्याच पगारात ना फ्लाईटची तिकीटं काढ. त्याने तुमच्याकडनं का पैसे घेतले? नसतं होणार तर मला सांगायचं होतं, मी बाबांकडनं फ्लाईटची तिकीटं काढून घेतले असते. तुम्हाला माहिती आहेत ना माझे बाबा किती करोडपती आहेत. ते ऐकल्यावर आता निरूपाला काय बोलायचं तेच कळत नसतं. निरूपा आता शांत उभी असते. निरूपा म्हणते, अगं पण देविका थोडं ऐकून घे ना, काय सांगू तुला. त्यावर आता देविका म्हणते, मला काही ऐकायचं नाही, तुम्ही आता इथनं पहिले बाहेर जा, मग आपण विचार करू, मला थोडं शांत होऊ द्या. आता देविका नक्की पुढे काय निर्णय घेईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.